हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मी आज तुम्हाला ह्या पिठांच्यापासून हे गव्हाचं पीठ, हे डाळीचं पीठ, हे तांदळाचं पीठ, गूळ यापासून घाऱ्या किंवा घारगे बी बोलतात, ते कसं करायचं ते मी सांगणार आहे तुम्हाला. बिना भोपळ्याच्या घाऱ्या मी तुम्हाला कशा करायच्या ते दाखवणार आहे. तर ह्या वाटीनं हे 4 वाट्या पीठ आहे गव्हाचं, ह्याच वाटीनं हे डाळीचं 1 वाटी पीठ आहे, ह्याच वाटीनं हे अर्धा वाटी तांदळाचं पीठ आहे आणि हे वर लावायला तीळ आहे, हा गूळ आहे अर्धा किलो आणि ही थोडीशी सुंठ आहे, वेलची आणि मेथ्या. मेथ्या थोड्या भाजायच्या आणि मिक्सरला हे सगळं बारीक करून घ्यायचं. हा गूळ मी 2 वाट्या पाणी घेऊन भिजवून घालणार आहे, कारण का भिजवून घातलं की घाऱ्या चांगल्या मऊ होतात आणि गॅसवर पाणी उकळून घेतलं की गूळ वितळून घेतलं की त्याच्या घाऱ्या कडक होतात. आणि ह्या बिना भोपळ्याच्या घाऱ्या आहेत, त्याच्यामुळे हा गूळ आता भिजायला घालणार आहे मी गार पाण्यात, 2 वाटी पाण्यात. आता पीठ मळून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ मी मगाशीच चाळून ठेवलेलं आहे, हे डाळीचं आहे आणि हे तांदळाचं आहे. तांदळाचं पीठ पण घातलं पाहिजे कारण का ते चविष्ट होते. आता ह्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार, ही सुंठ पावडर, मेथी पावडर आणि वेलची पावडर ही आता त्यामध्ये टाकायची आहे. आता सगळं मिक्स करायचं आहे. यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे, गारच घालायचं, असं गरम नाही करायचं. आता हे सर्व असं चोळून घ्यायचं. आता ह्यामध्ये हे गुळाचं पाणी करून घेतलेलं, हे गारच 1 तास ठेवलेलं मी भिजायला गुळ हा, हे पाणी आता थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आहे. हे आता गाळून घ्यायचं म्हणजे गुळामध्ये थोडीशी घाण असते. मी आता सगळंच गुळाचं पाणी घालून घेतले, सगळंच लागलेलं आहे पाणी. बस, जास्त घट पण आणि जास्त पातळ पण करायचं नाही आहे. अर्धा किलोला मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण का गुळाचं आणि पाणी होतंय, त्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. आता हे पीठ मळून झालेलं आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही. आता पीठ मळून झालेलं आहे, मी आता भिजायसाठी ठेवणार आहे. आता एक 4 तास तर पीठ भिजलं पाहिजे. रात्रभर पीठ भिजलं तर असं काही खराब होत नाही.
4 तास झालेला आहे. पीठ बघा कसं चांगलं भिजलेलं आहे. मी तुम्हाला 2 प्रकारच्या करून दाखवणार आहे. असा हा गोळा एवढा घ्यायचा आहे, पीठ काढून त्यातलं असा तिळात हा गोळा असा बुडवायचा आहे. एक बाजूलाच तीळ लावायचं म्हणजे छान दिसतोय. आणि हे पीठ लावून पळपटला ही अशी पात लाटून घ्यायची आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही अशी लाटायची. हे बघू शकता, अशी जाड पण नाही आणि पातळ पण नाही. हे अजून एक दाखवणार आहे मी तुम्हाला. हे मी पीठ घेतलेलं आहे, असा मोठा गोळा करायचा आहे आणि हा तिळात असा गोळवायचा आहे एक बाजूला असा. त्याला आता पीठ लावून चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. ही अशी पात करून घेतलेली आहे. आता त्यावर वाटीच्या साहाय्यानं असं उठवून शिक्का घ्यायचा. हे बघा, असं पण करता येते. तेल गरम झाले का बघूया. एक गोळी सोडून बघायची. तेल गरमच झालेलं आहे. आता म्हणजे पात सोडायची आहे. गॅस मोठाच करायचा आहे थोडा पहिल्यांदा. आपल्याला पाहिजे तशा खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. हे अजून एक दाखवणार आहे मी तुम्हाला. गॅस आता मोठाच करायचा आहे. तेल चांगलं तापलं पाहिजे. चांगलं गरम झालं की म्हणजे फुगतात. असं थोडं प्रेस करायचं आहे. बघा कशी टम्म फुगली आहे. अशा तऱ्हेने मी आता सर्व करून घेणार आहे. हे पीठ मळून ठेवलेलं आहे, त्यामधले मी थोडंसं अर्ध पीठ घेऊन मी थोडंसं पातळ केले. एक वेगळी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. असा जास्त मोठा पण गोळा घ्यायचा नाही, जास्त छोटा पण नाही. हे पहिलं पाणी लावायचं हाताला आणि अशी गोळी घ्यायची. आता एक तिळात असं बुडवायचा हा गोळा. हा गोळा ठेवलेला आहे खाली पाणी लावून, त्यावर पण असं थोडं पाणी लावलेलं आहे. आणि ही आता कॅरी बॅग अशी वर घालून घ्यायची आहे. आणि हे असं आता हातानं असं फिरवत फिरवत थोडी मोठी करायची आहे.
हाताला पाणीच लावायचं म्हणजे चिकटत नाही. आणि गॅस सुरुवातीला थोडा मोठाच करायचा आणि मग थोड्या वेळाने बारीक करायचा, थोडासा कमी करायचा. मऊ लुसलुशीत गुळाच्या घाऱ्या बघा कशी फुगून टम झाली. या पद्धतीने सोपी पद्धत आहे करायला. अशाच आता मी सर्व करून घेणार आहे मऊ लुसलुशीत घारगे. बिना भोपळ्याच्या घाऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. बिना भोपळ्याच्या घाऱ्या कशा छान झाल्या बघा, कशी फुगून टम्म झाली आहे बघा. मी तोडून पण दाखवणार आहे. मऊ लुसलुशीत अशा पोकळ जाळीदार. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.